नमस्कार मित्रांनो, आपण आहोत the history hub या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण इतिहासाच्या पाऊल खुणा शोधत असतो. आज आपण चाललो आहोत सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या अत्यंत दुर्गम पण तितक्याच साहसी अनुभवांनी भरलेल्या एका गडावर, आणि तो म्हणजे अलंगगड. सह्याद्रीच्या कळसुबाई पर्वतरांगेत नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमारेषेवर वसलेला अलंगगड म्हणजे निसर्गरम्य सौंदर्य, गडकोट वास्तुकला आणि धाडसी साहसाचा उत्तम संगम आहे. हा गड A M K trek म्हणून प्रसिद्ध असलेल्या त्रिकूट गडांपैकी एक आहे. अलंग, मदन आणि कुलंग. अलंग गडाची उंची आहे जवळपास साडेचार हजार फूट. अलंग गडाचा ट्रेक म्हणजे भारतातील सर्वात अवघड ट्रेक्सपैकी एक, म्हणूनच तो ॲडव्हान्स ट्रेकर्ससाठीच शिफारस केला जातो. अलंगगडाच्या इतिहासाविषयी फारसे पुरावे उपलब्ध नाहीत, परंतु काही स्थानिक मान्यतेनुसार हा गड शिवकालीन आहे आणि सह्याद्रीतील अन्य किल्ल्यांप्रमाणेच याचा उपयोग सैन्याच्या हालचालींसाठी आणि दळणवळणाच्या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी केला गेला. हा गड नाशिक आणि अहमदनगर या दोन्ही जिल्ह्यांमधील दळणवळणाच्या मार्गावर असल्यामुळे याला रणनीतिक दृष्टिकोनातून महत्त्व प्राप्त झाले होते. पण मुख्यतः अलंगचा इतिहास आपण ट्रेकिंग आणि साहसाच्या दृष्टीने पाहतो, कारण इथे चढणे आणि टिकून राहणे हेच खरे धैर्याचे काम आहे. अलंगगड ट्रेकसाठी प्रमुख दोन मार्ग आहेत, आंबेवाडी मार्ग आणि घाटघर मार्ग. आंबेवाडीपासून अलंगगडाची चढाई सुरू होते. ट्रेकिंग करताना एक दाट जंगल, पाण्याच्या टाक्या आणि शेवटी एक नव्वद फूट उंच व्हर्टिकल रॉक पॅच पार करावा लागतो. हा ट्रेक तांत्रिक आहे, म्हणजे दोर, हार्नेस आणि अनुभव असलेले साथीदार हवेच. एकदा का गडावर तुम्ही पोहोचलात की तुमच्यासमोर उलगडतो एक अद्भुत अनुभव. गडावर गेल्यानंतर काही प्रमुख गोष्टी बघू शकतात. एक प्रशस्त पठार, ज्यामध्ये मोठा सपाट भाग आहे, जिथे एकत्र चाळीस ते पन्नास जण सहज थांबू शकतात. दोन मोठ्या गुहा, जिथे तीस ते चाळीस जणांची राहण्याची सोय आहे. अकरा पाण्याच्या टाक्या, ज्यामध्ये वर्षभर पाणी साठवलेलं असतं. एक छोटंसं मंदिर आणि इमारतींचे अवशेष म्हणजेच कोठार, तटबंदींचे अंश. गडावरून दिसणारे दृश्य अवर्णनीय असते. पूर्वेला कळसुबाई, रतनगड, हरिश्चंद्रगड, तर पश्चिमेला मदन, कुलंग, अंजनेरी इत्यादी पर्वतरांगा. अलंग, मदन आणि कुलंग हे तिन्ही गड मिळून A M K trek तयार करतात. हा ट्रेक म्हणजे खऱ्या अर्थाने साहसाची परीक्षा. मदनगड अलंगगडाजवळच असून त्याचं चढणंही खूप कठीण आहे. कुलंगगड तुलनेने कमी अवघड, पण तेथून दिसणारं दृश्य अप्रतिम.
A M K trek पूर्ण करण्यासाठी किमान दोन ते तीन दिवस लागतात. यासाठी पावसाळा आणि अत्यंत उन्हाळा टाळावाच लागतो. अलंगगडावर येणं म्हणजे केवळ ट्रेक नव्हे, ती एक जबाबदारी आहे. कॅरबायनर, दोर, हार्नेस, हेल्मेट, कारण येथील चढाई कठीण आहे. पुरेसे अन्न व पाणी, कारण गडावर कुठेही खाण्याची व्यवस्था नाही. प्रथमच जात असाल तर सोबत गाईड आवश्यक आहे. जी पी एस किंवा ऑफलाईन मॅप्स, कारण जंगलांमध्ये रस्ता हरवू शकतात. अनेक ट्रेकर्सच्या मते अलंगगडावरची चढाई म्हणजे त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण आणि सर्वात समाधानी अनुभव होता. काही लोकांनी इथे रात्रीचा मुक्काम करून चंद्रप्रकाशात गडावरील वास्तूंचं सौंदर्य पाहिलं आहे. गडावरील सूर्योदय आणि सूर्यास्त पाहणं हे जीवनात एकदा तरी अनुभवायला हवं असं दृश्य आहे. अलंगगडाकडे बघताना आपण फक्त त्याच्या ऐतिहासिकतेकडे नाही, तर आपल्या क्षमतांची, धैर्याची आणि संयमाची परीक्षा कशी घेतली जाते याकडेही पाहतो. हा गड अजूनही फारसा व्यापारीकरण झालेला नाही, त्यामुळे येथे एक प्राचीन, शुद्ध, निर्जन आणि जंगली वातावरण मिळतं, जसं एखाद्या दुर्गवीराने पाहिलं असतं. तर मित्रांनो, अलंगगड हा केवळ एक किल्ला नाही, तो एक अनुभव आहे. तो अनुभव आहे निसर्गाचा, इतिहासाचा आणि स्वतःशी झालेल्या लढ्याचा. जर तुम्ही एक सच्चे दुर्गप्रेमी असाल आणि तुम्हाला स्वतःच्या क्षमतांची परीक्षा घ्यायची असेल, तर एकदा तरी अलंगगडाच्या वाटेवर निघाच. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. The history hub चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आणखी दुर्गांच्या कहाण्या ऐकत रहा. पुन्हा भेटू एका नव्या गडाच्या कथेसह. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.